श्री स्वामी समर्थ. आजचे राशी भविष्य 23 जुलै 2025. नमस्कार मित्रांनो, amrutvani या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आजचा दिवस 12 राशींसाठी कसा असेल? कोणत्या राशींना मिळेल यशाची साथ? कोणत्या राशींना टाकावी लागणार जपून पावले? व्यवसाय, आरोग्य, प्रेम आणि नातेसंबंध या सगळ्यांमध्ये ग्रहांची स्थिती काय सांगते याबद्दल सविस्तर माहिती घेण्यासाठी जाणून घेऊ आजचे राशी भविष्य. मेष, धार्मिक यात्रेचा बेत आखाल. जुने ताण संपतील. दाम्पत्य जीवनातील मधुरता वाढेल. डोळ्यांवर पट्टी बांधून ठेवू नका. वरिष्ठ नाराज होण्याची शक्यता आहे. दिवस बऱ्यापैकी अनुकूल आहे. मित्रांसोबत प्रवास कराल. कौटुंबिक सौख्य वाढीस लागेल. काही बदल अनपेक्षितरित्या घडून येतील. वृषभ, व्यवहारात न्याय आणण्याचा प्रयत्न करावा. कामाचा भार वाढू शकतो. कामात युक्ती वापरावी लागेल. नोकरदारांनी बदलाकडे लक्ष ठेवावे. वाढीव कामातून लाभ मिळेल. जवळच्या व्यक्तींच्या मदतीचा लाभ होईल. आजचा दिवस व्यस्त राहील. जबाबदारीची जाणीव ठेवून वागावे लागेल. मिथुन, संताप आवरावा लागेल. जवळचा प्रवास घडू शकतो. अधिकारी व्यक्तींच्या संपर्कात याल. कामे जलद गतीने पार पडतील. दिवसाची सुरुवात उत्तम होईल. तांत्रिक कामात यश येईल. अडकलेली कामे मार्गी लागू शकतात. कामानिमित्त बाहेरगावी राहावे लागू शकते. खर्चांवर नियंत्रण ठेवावे लागेल. कर्क, घाईने निर्णय घेऊ नका. प्रयत्नात कसूर करू नका. गरज लक्षात घेऊन काम करावे. आत्ममग्न राहाल. वरिष्ठांची नाराजी लक्षात घ्या. मेहनतीला मागे हटू नका. आवडत्या व्यक्तीसोबत फिरायला जाल. कामाचा आवाका लक्षात घ्यावा. मित्रांशी मतभेद होऊ शकतात. मनातील नैराश्य दूर सारावे लागेल. सिंह, चुकीच्या सवयींपासून दूर राहावे. अनावश्यक चिंतेला दूर सारावे. हिशोबाच्या बाबतीत चोख राहावे. मोहाला बळी पडू नका. हाताखालील लोकांचे सहकार्य मिळेल. आपली तांत्रिक बाजू भक्कम करावी. मनाची चलबिचलता जाणवेल. जोडीदाराचे मत जाणून घ्यावे लागेल. भावंडांशी संबंध सुधारतील.
कन्या, मुलांशी हितगुज कराल. रागावर नियंत्रण ठेवावे. एकमेकात तुलना करू नका. अधिकारी व्यक्तींची मदत होईल. घरात छोटासा धार्मिक कार्यक्रम पार पडेल. आनंदी दृष्टिकोन ठेवाल. हातापायाला किरकोळ इजा संभवते. स्वकीयांचे गैरसमज दूर करावे लागतील. दिवस आपल्या आवडीप्रमाणे व्यतीत कराल. तूळ, कामानिमित्त प्रवास घडू शकतो. साहसी कामे करताना सावध राहावे. दिवस धावपळीत जाईल. समस्यांचे निराकरण न झाल्याने मन खट्टू होईल. हातातील काम पूर्ण होईल. रेस, जुगार यातून लाभ संभवतो. तुमचे व्यक्तिमत्व प्रभावी ठरेल. भागीदाराशी संबंध सुधारतील. जवळच्या लोकांच्या भेटी घेता येतील. वृश्चिक, नवीन कामाची सुरुवात करताना सावध रहा. मनातील नकार काढून टाका. मुलांचा विरोध जाणवू शकतो. योग्य मार्गदर्शनाचा लाभ घ्या. वडीलधाऱ्यांचा सल्ला घ्यावा. भांडकुदळ व्यक्तींपासून सावध राहा. जवळचे नातेवाईक भेटतील. नवीन कामातून समाधान मिळेल. दिवस आनंदात जाईल. धनु, कौटुंबिक वातावरण शांत ठेवावे लागेल. नवीन संपर्क लाभदायक ठरतील. कामाचा ताण हलका होईल. जुनी येणी वसूल होतील. बदलातून काही अपेक्षित मार्ग सापडतील. जमिनीच्या कामात अधिक लक्ष घालावे. जोडीदाराची प्राप्ती वाढेल. कष्ट करूनच यश हातात पडेल. मनातून गैरसमज काढून टाकावेत. मकर, आवडत्या व्यक्तीची भेट होईल. अतिभावनिक होऊ नका. त्वचाविकारांकडे लक्ष ठेवावे. खर्च वाढू शकतो. निष्काळजीपणा करू नका. योग्य संधीची वाट पाहावी लागेल. परोपकाराची जाणीव जागृत ठेवा. वाहन चालवताना सतर्क राहा. जोडीदार तुमच्यावर खुश राहील. नवीन मित्र जोडण्याचा प्रयत्न कराल. कुंभ, कौटुंबिक गोष्टींकडे अधिक लक्ष द्यावे. प्रेमातील जवळीकीत सावध राहा. शाब्दिक चकमक टाळावी. अतिश्रमाने थकवा जाणवेल. खाण्यापिण्याची पथ्ये पाळावीत. आरोग्यात काहीशी सुधारणा दिसून येईल. कलेचा मनमुराद आनंद घ्याल. सहकाऱ्यांची कामात मदत होईल. मीन, घरात अधिक वेळ घालवाल. मुद्दलावर ध्यान द्यायला हवे. यशाने उत्साह वाढीस लागेल. दुरावलेल्या लोकांना जवळ आणण्याचा प्रयत्न करावा. मुलांचे प्रश्न मार्गी लागतील. उत्तम संधीचे सोने कराल. प्रेम प्रकरणातील गोडी वाढेल. विद्यार्थ्यांना चांगले यश मिळेल. वैवाहिक जीवन सुखमय राहील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.